केंद्रीय निवडणूक आयोगाने असं सांगितलं. याचा रस्त्यावर आता सगळे सीसीटीव्ही फुटेज आहेत. माझ्या इस्लामपूर शहरामध्ये, म्हणजे ईश्वरपूर शहरामध्ये 100% एरिया आता सीसीटीव्ही फुटेजने आहे. याचा अर्थ काय, त्यांची प्रायव्हसी भंग होते. उलट निवडणूक आयोगाने कशासाठी प्रत्येक केंद्रावर सीसीटीव्ही फुटेज लावलं? कारण तिथे गोंधळ झाला तर तो कळला पाहिजे. तेच फुटेज आम्ही मागतोय आणि ते देण्यासाठी नकार देणं म्हणजे निवडणुकीत झालेला गोंधळ लपवणे असं आहे. आणि निवडणुकीतल्या कशा पद्धतीने यांनी निवडणुका जिंकल्या याविषयी लोकांच्या मनात संभ्रम आता तयार झाला आहे. आणि अशी परिस्थिती आहे की राज्य निवडणूक आयोग, केंद्रीय निवडणूक आयोग सगळ्यांनी मिळून सगळे सीसीटीव्ही फुटेज, काही मतदारसंघ असे आहेत की मी तुम्हाला आता नाव घेणार नाही मी आता, पण अशी मतदारसंघ आहेत की इथं बूथ कॅप्चरिंगही झालं.